असं काही झालं की खूप राग येतो. असं काही झालं की खूप राग येतो. मला बोलायचं असतं खूप काही, पण तिच्याजवळ कधी वेळच नसतो. काहीतरी कारण सांगून का ती उगीच मला टाळते? काहीतरी कारण सांगून का ती उगीच मला टाळते? असं काही झालं की खूप राग येतो. तिला एकटेपणा जाणवल्यावर मला जवळ करते. तिला एकटेपणा जाणवल्यावर मला जवळ करते. स्वतःच्या मनाप्रमाणे मग हवं तसं वागवते. माझ्या भावनांशी दरवेळी का ती खेळत राहते? असं काहीसं झालं की खूप राग येतो. हवं तेव्हा ती मला आपलं म्हणते, वाटेल तेव्हा एका क्षणात परकं करते. हवं तेव्हा मला ती आपलं मानते, वाटेल तेव्हा ती एका क्षणात परकं करते. असं असेल तर का ती माझ्या आयुष्यातच पुन्हा येते? असं असेल तर का ती माझ्या आयुष्यातच पुन्हा येते, पुन्हा येते.